आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadasdanve हे विधानभवनाबाहेर पत्रकार परिषद घेत आहेत, जाऊयात.
लोकशाहीमध्ये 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 विरोधी पक्ष नेते यांचं एक मोठं स्थान घटनेने दिलेलं आहे, यांनी दिलेलं नाही.
मला असं वाटतं आता
आणि ज्या वेळेला एखादा विषय चर्चा होत असतो त्यावेळेला विरोधी पक्ष नेत्यांचा से किंवा त्यांचा अधिकार असतो त्या विषयावर बोलण्याचा. या सभागृहाच्या उपसभापती, आता सभापती म्हणून वावरत आहेत त्या, ते विरोधी पक्ष नेत्यांना विचारतात आहेत तुम्हाला काय बोलायचं आहे. असं तर आम्ही आमच्या आयुष्यामध्ये वीस वीस वर्ष आम्ही सगळे या आहोत, कोणी मंत्री राहिले, कोणी इतकी वर्ष आम्ही राजकारणात आहोत. या राज्यामध्ये, ह्या शाहू फुले आंबेडकरांच्या राज्यामध्ये कधीही घडलं नाही. या सभापती महोदया स्वतःचं पद वाचवण्यासाठी किंवा स्वतःची पत वाचवण्यासाठी ज्या पद्धतीने पक्षपातीप्रमाणे पणे वागतात आहेत, विरोधी पक्षाच्या आमच्या सरकारच्या बाजूच्या लोकांना वारंवार संधी देतात आहेत. प्रश्न आमचे आहेत, खेळासंबंधी आहेत, देशाची मान उंचवणारा एक चषक आमच्या सगळ्या खेळाडूंनी आणलाय, त्यांना आम्ही हे केलं, त्यांना आम्ही सगळ्यांना तो ठराव पास केला. परंतु त्याच्यामध्ये अशा पद्धतीने चमचेगिरी करणं आणि ती सहन करणं, सभागृहामध्ये सभापतींनी सहन करणं आणि विरोधी पक्ष नेत्यांचा आवाज दाबण्याचा जो त्यांनी प्रकार केलेला आहे त्याचा आम्ही सक्त निषेध केलेला आहे आणि आम्ही वॉकआउट केलेला आहे.
मी
हो, हो, बरोबर आहे, बरोबर आहे. तर मला माहिती होतं म्हणून मी ती माहिती दिली नाही. आपल्या सगळ्यांना माहिती असेल की सन्माननीय शरदचंद्रजी पवार हे I C I सीचे होते, अध्यक्ष होते, जगभरातल्या क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष होते, बी सी सी आयचे नाही. आणि ज्या कोणाचं ते भलामण करत आहेत, चमचेगिरी करत आहेत, ते अध्यक्ष नाहीत,
ते ग्राउंड साफ करायला पण नाहीये योगदान.
ते अध्यक्ष नाहीत. आणि असं जर असेल तर मग अगदी खालच्या ग्राउंडमन पासून सगळ्यांचाच तुम्ही ठराव घ्या ना. त्यामुळे किती चमचेगिरी करायची, किती लाळघोटेपणा करायचा आणि एवढा मोठा सन्मान जगभरामध्ये आमच्या खेळाडूने आणि इंडियन टीमने जे काही हे केलेलं आहे त्याला त्याचं श्रेय लाटण्याचा करायचा आणि हे सगळं करायचं, या गोष्टीला आमचा विरोध होता.
आणि मूळ प्रश्न ऑलिम्पिक नोकऱ्यांचा पण मूळ प्रश्न.
आम्ही तो ठराव पारित केला, अभिनंदनाचा ठराव पारित केला, परंतु अशा पद्धतीने लाळघोटीपणा करणाऱ्यांचा आम्ही अजिबात हे करणार नाही. आणि सभापतीने हे सगळं जाणीवपूर्वक केलं हा आमचा नुसता आरोप नाही, आपण फुटेज आहे, चेक करून बघा, तुम्हाला समजेल. जे बोलत होते ते कुठल्या संघटनेचे आहेत माहीत नाही, परंतु आमच्यापैकी अनेक जण संघटना, मी वीस वर्ष झालं Mumbai च्या कबड्डी संघाचा मी अध्यक्ष आहे, मी महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे, ऑलिम्पिक ह्याचा मी आम्ही सदस्य आहोत. आम्ही सगळे वेगळ्या वेगळ्या कुस्ती असेल, अनेक खेळ असतील, परंतु अशा पद्धतीने लाळघोटे करणार करणार आणि लाळघोटेपणा करणे आणि एवढं मोठं यश जगभरातलं त्याचं हे लाटण्याचा जो काही प्रयत्न करत होता, त्याचा आम्ही विरोध केलेला आहे.
मी एकच एक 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 मिनिट
शशी बोला, शशी बोला, चेतन एक मिनिट, शशी बोला.
एक मिनिट एक मिनिट एक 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 मिनिट मी फक्त एक
आणि आमचा पक्षपातीपणाचा मुद्दा
त्याचा स्पोर्ट्स कोड आलाय, तुम्ही आता फार नका.
उत्तर देतो. आत्ताचा एक मिनिट बाई, आत्ताचा विषय एवढाच आहे की
स्पोर्ट्स कोड आलाय.
सभापती पक्ष.
संपूर्ण सभागृहाने सत्तारूढ आणि विरोधी पक्षाच्या सर्व सदस्यांनी भारताच्या टीमचं अभिनंदन केलं. हे करत असताना त्याला पक्षीय राजकारण देण्यात आलं, याचा आम्ही विरोध करत असताना दुसरा अधिकार असा आहे की विरोधी पक्षाची आत्तापर्यंतची परंपरा अशी आहे की विरोधी पक्षाचा असलेला अधिकार हा नेत्याचा अबाधित असतो. त्यांनी ज्यावेळेला बोलण्यासाठी मत मागितलं की त्याला तो अधिकार दिला जातो. गेल्या काही महिन्यापासून आम्ही बघतोय की विरोधी पक्षाचा अधिकार डावलण्यात येतोय. आमचा निषेध आणि आमचा बहिष्कार एवढ्यासाठीच आहे की या असलेल्या सर्व घटनेमध्ये विरोधी पक्षाच्या असलेल्या नेत्याचा अधिकार डावलण्याचा प्रयत्न होतोय, त्याचा आम्ही निषेध केलेला आहे. जर त्या बाबतीमध्ये सुधारणा झाली नाही तर विरोधी पक्षाच्या नेत्याचा अधिकार दाखवण्यासाठी आम्हाला तीव्रपणाने सभागृहात भावना आमची व्यक्त करून आंदोलनाची भूमिका घ्यावी लागेल.
चला, नहीं नहीं, हाउस में जा रहे हैं, वो बिल पास करेंगे.
विधिमंडळ परिसरामधून ambadasdanve आणि इतर नेते माध्यमांशी बोलत होते आणि खेळाडूंचं अभिनंदन व्हावं, नेत्यांचं कशाला असा सवाल सुद्धा त्यांनी उपस्थित केलाय. तर ambadasdanve पत्रकार परिषद घेत होते आणि विधान परिषदेमध्ये आम्हाला बोलू देत नाही असं सुद्धा दानवे यांनी म्हटलंय.